शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय, आज आता पुन्हा एकदा आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळाचं लोडिंग करायला इथं प्लॉटवर आलेलो आहे. आता आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर श्री स फ्री सल्ला व मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी विविध ज्या योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतंय. आणि आता हे जे लोडिंग आहे ते आपण श्री वैभव खंडागळे, आता हे पेशानं व्यावसायिक आहेत. आता हे मुक्काम पोस्ट तालुका गेवराई, प्रॉपर गेवराईमध्ये मेन रोडला त्यांची शेती आहे. आणि हे जे आपल्याकडे खंडागळे साहेब जे आले होते एक पंधरा दिवसापूर्वी, तर ते आपल्या जुने कस्टमर श्री प्रमोद दाभाडे हे पण प्रॉपर गेवराईमधले आहेत, पाच किलोमीटरवर गाव आहे त्यांचं. तर तिथं त्यांनी पहिली आपल्याकडनं झाडं लावलेली आहेत आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो एक वर्षामध्ये चांगला आल्या कारणानं त्यांनी खंडागळे साहेबांना आपला रेफरन्स दिला. खंडागळे साहेब इकडं सहा तारखेला आपला शिवराज्याभिषेक जो होता रायगडावर, तर त्या कार्यक्रमासाठी आले होते. तसंच आपल्या नर्सरीवर आले, कारण नर्सरी आपली ही मित्रांनो कोकणा कोकण साईडला म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात जरी असली तरी आंबा घाटाच्या जवळ आहे. त्याच्यामुळं ते येता येता आपल्या नर्सरीवर येऊन आपल्या नर्सरीत बुकिंग थोडक्यात नर्सरी बघूनच गेले होते म्हणायला काय हरकत नाही, कारण रोपांची संख्याही फायनल नव्हतं, त्यामुळे बुकिंगचा विषय नव्हता, पण डिटेल माहिती घेऊन गेले होते. आणि खंडागळे साहेबांनी आता आज रोजी आपल्याला सर्व पेमेंट चारशे झाडं आणि इतर काय त्यांची झाडं, नारळाची चारशे आहेत आणि इतर काय झाडं आहेत, तर सर्व पेमेंट भरलेलं आहे. आपण ट्रान्सपोर्टची गाडी आपली नगरची अविनाश दादा म्हणून आहेत, रेग्युलरचे ट्रान्सपोर्टर आहेत आपले, तर त्यांची गाडीसुद्धा करा आपल्या कोल्हापूरला आली होती आणि खालीच होती, भाड्यासाठी वाट बघत होते. तर आपण फोन केल्यानंतर लगेच कॉन्टॅक्ट झालेला आहे आणि त्यानंतर आपण ही गाडी भरायला घेतलेली आहे. तर आज आता दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी हे लोडिंग चालू आहे आणि उद्या अठरा तारखेला खाली गाडी खाली होणार आहे. तसंच आता आता ह्या गाडीमध्ये आपल्याला बघूया दुसऱ्या एक शेतकऱ्यांचं बोलणं चालू आहे, त्यांसाठी केशर आंबा तीनशे आपण जमलंच तर भरणार आहे, तर त्याचा व्हिडिओ सेपरेट आपण बघणारच आहोत. बघूया त्या शेतकऱ्यांचं काय मत येते त्याच्यावर आहे. पण आता हे जे खंडागळे साहेबांचा जो आहे तो मलेशियन ग्रीन डॉर्फ दीड वर्षाचा दहा किलोच्या बॅगमधला ही जी रोपं आहेत, आता त्यासाठी त्यांनी खड्डे वगैरे घेतलेले आहेत. त्यांना मी खत पाण्याचं शेड्यूल सर्व बिलाच्या पाठीमागं नेहमीप्रमाणे, कारण आता आपल्या इथं नर्सरीमध्ये जे रुटीनचं काम आहे, पहिली गोष्ट बुकिंग घेणे, पेमेंट घेणे, खत पाण्याचं शेड्यूल बिलाच्या पाठीमागं देणे आणि रोपं सिलेक्टेड सॉर्टिंग करून भरणे, हे जे आहे ते आमचं एक रोप असू द्या, दहा रोप असू द्या किंवा हजार झाडं भरायचे असू द्या. आता मित्रांनो मी ह्याच प्लॉटमधला एक पुढच्या चार दिवसामध्ये आपण एका नर्सरीसाठी वलसाड गुजरातमधल्या नर्सरीसाठी एक ते दीड हजार नारळ भरणार आहे, तर त्याचं पण आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. असे आपल्या चॅनेलवर तुम्हाला विविध माहितीपूर्ण व्हिडिओ असतील किंवा नर्सरीच्या अपडेटचे व्हिडिओ असतात ते मिळत असतात. शॉर्ट बट स्वीटसुद्धा शॉर्ट व्हिडिओमधून माहिती मिळत असत्या. तर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला ह्या डेली अपडेट मिळत जातात. आता मित्रांनो, मेन आपला जो टॉपिक आहे ग्रीन मलेशियन डॉर्फ, तर हा बुटका नारळ आहे, दोन अडीच फुटावर नारळ लागणारा. आणि हे दीड वर्षाचं जे रोप आहे ते लावल्यानंतर आपल्याला तीन साडेतीन वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. दोन अडीच वर्षामध्ये उत्पादन झालेले चालू झालेले सुद्धा शेतकरी आहेत. मोहोळ भागात म्हणजे सोलापूर भाग असेल, नगर असेल, जालना असेल, ह्या भागामध्ये आपले शेतकरी आहेत की ज्यांना काहींना अडीच तीन वर्षामध्ये, काहींना साडेतीन साडेतीन वर्षामध्ये रिझल्ट आलेले शेतकरी आहेत. आता ह्याच जातीमध्ये आपल्याकडं अडीच वर्षाची साठ किलोच्या बॅगमधली सुद्धा झाडं आहेत, त्यानंतर दीडशे किलोच्या बॅगमधली पण झाडं आहेत. तर अशी विविध साईजमधली आपल्याकडे ही झाडं उपलब्ध असतात. आता बघू शकतोय तिथलं जे पट्टा संपल्यानंतर आपण हा पट्टा घेणार आहे. अशी सिलेक्टेड रोपं, खराब रोपं बाजूला काढलेली असतात, रोपं उपसलेली असतील किंवा रोपांची उंची कमी असेल अशी जी रोपं आहेत ती बाजूला काढलेली आहेत. त्यानंतर आता आपण हा पट्टा घेणार आहे मित्रांनो. तर आता हे ग्रीन डॉर्फ जे आहे ते आपण जे झिगझॅग पद्धतीनं पंधरा बाय पंधरावर लागवड करायची आहे. आता दाभाडे साहेब आहेत, त्यांनी पंधरा बाय पंधरावर लागवड केलेली आहे, त्यामुळे खंडागळे साहेबांचे जे मित्र असल्यामुळे त्यांनीसुद्धा पंधरा बाय पंधराचाच निर्णय घेतलेला आहे. खड्डेसुद्धा रेडी आहेत. तर त्या पद्धतीनं झिगझॅग पद्धतीनं खड्डे शक्यतो घेतले तर डिस्टन्स वाढायला मदत होते दोन झाडातली आणि उत्पादनाला पण बरं पडतंय. पण काय हरकत नाही, तुम्ही पंधरा बाय पंधरा घ्या किंवा अंतर कमी जास्त करू शकता. अठरा बाय अठरा, वीस बाय वीसपर्यंत लास्ट घेतलं तरी चालतंय. वीसपेक्षा जास्त ठेवायची गरज नाही आहे. बांधाला तुम्ही पंधरा पंधरा फुटावर नारळ लावायचा आहे. आणि काय लावत असताना नेहमीप्रमाणे शेणखत किंवा कुठलंही सेंद्रिय खत असेल, त्यानंतर लिंबोळी पेंट, थायमेट फॉरेट. आणि नारळ म्हटलं की मीठ विसरायचं नाही आहे. एक किलो मोठं मीठ, जे पांढरं मीठ असतं, खडं मीठ, आता कोण खडं मीठ म्हणतंय, कोण मोठं मीठ म्हणतंय, कोण पांढरं मीठ, असं काही जे म्हणतो आपण, ते एक किलोची बॅग प्रत्येक एका झाडाला टाकायची आहे. किंवा जास्त क्वांटिटीवर घेतलं तर अंदाजे एक एक किलो त्या खड्ड्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि हे तीन चार गोष्टी टाकून आता ह्याच्यामध्ये झाडं लावत असताना कोणतीही रासायनिक खत म्हणजे डी ए पी, युरिया, दहा सव्वीस सव्वीस हे कोणतंही खत टाकायचं नाही. तुम्ही कोणतंही झाड लावा, ती नंतरनं वरनं सोडायचे आहेत. आणि तसंच आता झाडं लावून झाल्यावर आपल्याला आता नारळामध्ये भुंग्याचा जो त्रास असतो त्यासाठी फांदी जी खालची फांदी आहे, आता बघू शकतो ह्या फांदीला धोत्राच्या फडक्यामध्ये थायमेट फॉरेट बांधायचा आहे. तसंच कामगंध सापळे एकरी एक सात आठ सापळे बांधायचे आहेत. आणि दुसऱ्या आणि आठव्या दिवशी आपल्याला आळवणी, त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट झिरो ब्ल्यू कॉपर. आता ह्युमिक ॲसिडमध्ये आ अठ्ठ्याण्णव टक्के पावडर घ्या, जेणेकरून मुळी वाढण्यासाठी, पांढरी मुळी वाढण्यासाठी मदत होते. त्यानंतर बारा एकसष्ट जे आहे ते आपल्याला फुटव्यासाठी उपयुक्त आहे. आणि त्यानंतर ब्ल्यू कॉपर आहे ते आता पावसाचा सीझन चालू होणार आहे, तर अति पाऊस झाला तर बुरशी लागू नये झाडांना, यासाठी आपण ते वापरतोय. ह्या पद्धतीनं तिन्ही गोष्टी एकत्र करून त्याचं प्रमाण दिलं जातं आहे. त्या पद्धतीनं तुम्ही करायचं आहे. कोणत्याही प्रकारचं खत आपण प्रोव्हाइड करत नाही आहे मित्रांनो इतर लोकांसारखं. ते तुम्हाला तिथं तुमच्या सवडीनं, तुमच्या आवडीनं घ्यायचं आहे आणि ते वापरायचं आहे. फक्त ह्या गोष्टी वापरायच्यात आपल्याला. आणि आळवणी दुसऱ्या आणि आठव्या दिवशी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंधरा दिवसाला ह्याला कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी, त्याच्यामध्ये क्लोरो घ्या, हमला पाचशे पन्नास असेल, तुम्ही कोणत्याही प्रकारचं कीटकनाशक बुरशीनाशक आणि युरिया घ्यायचा आहे थोडा आपला रेग्युलर, जेणेकरून झाडाच्या वाढीला आणि कीड बुरशी जी आहे ती पडाय पडू नये यासाठी आपल्याला ते वापरायचं आहे. आणि एक महिन्यानंतर रिंग पद्धतीनं खटतं एक चार सहा महिन्यापर्यंत. त्यानंतर बेसल डोस चालू करायचा आहे. जे कामगंध सापळे बांधलेले आहेत किंवा भुंग्यांसाठी जे ट्रॅपर म्हणूया आपण, तर ते वरचेवर त्याच्यातली वडी असेल, पाणी असेल ते बदलायचं आहे. आता तुम्ही कोणत्या प्रकारचं घेताय, त्याच्यात लिक्विड काय आहे का सॉलिड आहे ते त्यावर ते वरचेवर त्याचा मेंटेनन्स ठेवायचा आहे. झाडांना खतं घातल्यानंतर मातीनं भर लावायची आहे. आणि एक इंजेक्शन प्रकार असतोय तो मित्रांनो, पहिली गोष्ट फळं लागत नाहीत आणि गळत नाहीत तोपर्यंत करायचं नाही. आणि त्याच्यावर पण इंजेक्शनाच्या आधी आपल्याला खत पाण्यावर सुद्धा ते रिकवर करता येतं. त्याच्यावर होत नसेल तर मग पर्याय आहे आणि ते पण आपण स्वतः करू शकतोय, ते सुद्धा आपण तुम्हाला. तर मित्रांनो एक तुमच्या लक्षात आलं असेल की असं सुरुवातीपासून लास्टपर्यंत फळ विक्री म्हटलं, आता याचं उत्पादन म्हटलं तर वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे फळं लागतात आपल्याला. वीस ते बावीस रुपये कमीत कमी, तीस पस्तीस रुपये जास्तीत जास्त रेट मिळतो. आणि ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याकडं व्यापारीसुद्धा आहेत. जर तुम्हाला लोकल विक्री होत नसेल तर आपण डायरेक्ट तुम्हाला व्यापाऱ्यांचे कॉन्टॅक्ट देतो, येऊन घेऊन जातात, डायरेक्ट आपल्याला नगावर पैसे मिळतात. तर अशा पद्धतीनं आहे. सहा ते आठ महिन्यात काढलं तर शाळ्यासाठी आणि आठ ते बारा महिने ठेवलं तर याच्यात पातळ सालीचं खोबरं तयार होते. असा हा टू इन वन नारळ आहे. तर आता एक अशा पद्धतीनं आपण तुम्हाला टॉप टू बॉटम खड्डे घेण्यापासून ते माल विक्रीपर्यंत सर्व नियोजन आपल्या नर्सरीमधून फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त आपल्याला एक दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. येणं शक्य असेल तर कॉन्टॅक्ट करून यायचं आहे, अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकताय. तर आपल्याकडे असे जे शेतकरी आहेत ते रेफरन्सनं पण येत असतात बरेचसे, की ज्यांना बाग डेव्हलप झाले आहे तेच त्यांचे मित्रमंडळी, पाहुणे पै किंवा आजूबाजूचे जे लोक असतात ते आपलेच कस्टमर बनत जातात. तर मित्रांनो अशा पद्धतीनं नियोजन आहे. तुम्हाला व्हिडिओ तर हा आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा आपल्याला डेली अपडेट ह्या मिळत जाणार आहेत. आणि एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट करा. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी शासन मान्यता नर्सरी आहे.
आणि आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं उपलब्ध असतात. एक ते पाच वर्षापर्यंत उपलब्ध असतात. हवं ते रोप मागा, मिळणार आहे. अपॉइंटमेंट घेऊन या, ऑनलाईन बुकिंग ऑर्डर करा, घरपोच रोपं मिळतात आपल्याला. तर मित्रांनो, आता जास्त वेळ न घेता आपण इथंच थांबणार आहोत आणि जे खंडागळे साहेबांचं जे बुकिंग सॉरी लोडिंग चाललेलं जे आहे गेवराईसाठी ते आपण आता पुढं व्यवस्थित करून घेणार आहे. उद्या त्यांना रोपं आपण देणार आहे. उद्या आपल्याला त्यांचा फीडबॅकसुद्धा येईल, तो सुद्धा आपल्याबरोबर शेअर केला जातो. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.